हो, आणि काही घडू शकतंय. राहुल गायकवाड, श्याम सोनवणे अशी कुस्ती चालू आहे. दोन्ही भुजा टेकल्याशिवाय मैदानी कुस्ती दिली जात नाही. वा, वा. बस, आणि पुन्हा कब्जा घेतलेला श्यामने राहुल गायकवाडचा. कुस्ती पूर्ण मध्यंतर घ्या. 2025 ची यात्रा शेख मोहम्मद महाराजांची आणि या यात्रेनिमित्त हे मैदान आमलकी एकादशीचा दुसरा दिवस, आज बारस आणि प्रत्येक वर्षी ऐतिहासिक मैदान. हो, झाले माता, कभी कभी ऐसा होता है. श्याम सोनवणे विजय झाला. संपलेल्या कुस्तीत पुत्र व्हायचा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. करा की टाळ्या. आपल्याला वाटत नाही का आपल्या एखाद्या घरात असावं? आप्पा सोनवणे यांचा चिरंजीव श्याम विजय झालेला आहे. कुणाच्या पोटी कोण जन्माले सांगता येत नाही. ज्या मातीची कुस्ती त्या मैदानामध्ये नंबर 1 ची कुस्ती.